G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
ओबीसी आरक्षण बचाव मेळाव्यास लाखोंच्या संख्येने उपस्थित राहावे, नागनाथ घिसेवाड यांचे आवाहन. भोकर येथे ओबीसी आरक्षण बचाव समर्थनार्थ रविवार 18 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 11 वाजता भव्य मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. या मेळाव्यास हजारोंच्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन सकल ओबीसी समाजातर्फे करण्यात आले आहे. रविवार 18 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता भोकर येथील मोंढा मैदानात जिल्हास्तरीय ओबीसी आरक्षण बचाव मेळावा आयोजित केला असून या मेळाव्यास ओबीसी आरक्षण बचाव योद्धा प्राध्यापक लक्ष्मण हाके व नवनाथ वाघमारे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. तरी ओबीसी आरक्षणात होत असलेली मराठा समाजाची घुसखोरी रोखण्यासाठी जिल्ह्यातील सकल ओबीसी बहुजन बांधवांनी हजारोंच्या संख्येने उपस्थित राहून हा मेळावा यशस्वी करावा असे आवाहन बहुजन नेते नागनाथराव घिसेवाड, ओबीसी नेते नागोराव शेंडगे बापू, सुभाष नाईक यांनी केले आहे. ज्योती सरपाते, तालुका प्रतिनिधी, भोकर.
मी नागोरावजी शेंडगे बापू, ज्येष्ठ ओबीसी नेते, भोकर. भोकर येथे उद्या दिनांक 18 ऑगस्ट 2024 रविवारी सकाळी 11 वाजता भोकर येथील मोंढा मैदानावर विराट अशी ओबीसी आरक्षण बचाव महामेळावा आयोजित केलेला आहे. या महामेळाव्यासाठी वडीगोद्री येथे आमरण उपोषण करणारे प्राध्यापक लक्ष्मणराव हाके यांची जाहीर सभा होणार असून या सभेसाठी नांदेड जिल्ह्यातील सकल ओबीसी बहुजन समाजाने लाखोंच्या संख्येने उपस्थित राहून हा मेळावा यशस्वी करावा असे
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.